अजितदादा गटाच्या मिरज विधानसभा प्रमुखपदी महादेव दबडे, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते पत्र. मिरज तालुक्यातील युवा नेते महादेव दबडे यांची राष्ट्रवादी अजितदादा गट पक्षाच्या विधानसभा क्षेत्र प्रमुखपदी निवड झाली. मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते दबडे यांना निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी पक्षातील विविध विभागांचे मंत्री व पदाधिकारी उपस्थित होते. येथे आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीत महादेव दबडे यांची मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुखपदी निवड जाहीर करण्यात आली. याप्रसंगी महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवडी, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, आमदार अनिकेत तटकरे, सांगली जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, सांगली जिल्हा नियोजन समिती सदस्य अतहर नायकवडी, युवक तालुका अध्यक्ष राजू शेख उपस्थित होते. मिरज तालुक्याच्या ग्रामीण भागाचा पूर्व अनुभव असणारे युवा नेतृत्व महादेव दबडे यांच्या प्रयत्नातून मिळालं आहे. मिरज विधानसभा मतदारसंघात ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी पक्षाची ध्येयधोरणे तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतील, पक्ष जोमाने वाढवतील असा विश्वास प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी व्यक्त केला. लवकरात लवकर पक्षात मिरज तालुक्यातील पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने प्रवेश करणार असल्याचं दबडे यांनी यावेळी सांगितलंय. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून अर्जुन हजारे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.